सर्व फुरसुंगीकर नागरिकांना आमच्या सर्वांच्या वतीने प्रथमतः नमस्कार. या ठिकाणी आज Fursungi Uruli Devachi Nagar Parishad ऑफिसमध्ये आम्ही या ठिकाणी सर्वजण आलेलो आहोत. जो प्राक म्हणजे प्राकर्षाने एक प्रश्न सर्वांचा या ठिकाणी काही दिवसामध्ये उपस्थित होणार आहे, त्यामुळे तो विषय मांडण्यासाठी आम्ही आज नगर परिषद ऑफिसमध्ये आलेलो आहे. खरं तर टॅक्सच्या बाबतीत फुरसुंगी आणि उरुळी देवाची गाव हे पुणे महानगरपालिका हद्दीतून बाहेर पडलेलं आहे आणि आज दीड वर्ष झाले नगर परिषद स्थापन झाली आणि आम्ही दीड वर्षाचा टॅक्स भरायला या ठिकाणी आलेलो आहोत. तर टॅक्स भरल्याच्या नंतर आम्ही त्या ठिकाणी थकबाकी नसल्याचा दाखला या ठिकाणी मागितलेला आहे. तो दाखला मागितलेला असताना आज समजलं की दाखला द्यायला ते तयार आहेत. याच्या अगोदर आम्ही टॅक्स भरून आमचा दाखला मिळावा याची विनंती केली होती. त्यावेळेस आम्हाला सांगितलं गेलं होतं की आम्हाला असा काही दाखला देता येणार नाही. मग त्याच्यावर आम्ही थोडंसं आवाज उठवला आणि आज मी माझा स्वतःचा टॅक्स भरला, मामांनी टॅक्स भरलाय, कपिल वाढळे आले तिथं, राहुलबा कामटे आहेत, आकाश सूर्यवंशी आहेत आणि तौर साहेब आहेत, आता अनिल बोरकर पण या ठिकाणी आहेत. तर आम्ही सर्व नागरिक या ठिकाणी आलो आणि मी माझा स्वतःचा टॅक्स भरल्यानंतर सरोदे मॅडमला भेटलो, ज्या कर संकलन विभागामध्ये काम करतायत. त्यांनी सांगितलं सीओ साहेब आज मुंबईला गेलेले आहेत, तर तुमची एनओसीची ड्राफ्ट तयार करतोय आम्ही म्हणले आणि उद्या त्यांची सही करून तुम्हाला या ठिकाणी देतो. तर हा खरंच मग एक चांगला आणि आनंदाचा निर्णय मला आज या ठिकाणी आल्यावर मिळाला. त्याबद्दल नगर परिषदेचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि हा मुद्दा प्रकर्षाने सर्वांना जाणवणार होता, कारण टॅक्स जर आम्ही नगर परिषद हद्दीमध्ये राहतो, निवडणूक नगर परिषदेची आम्ही लढवत आहोत, तर नगर परिषदेचा टॅक्स आम्ही भरणं बंधनकारक आहोत. तर तो टॅक्स जर भरत आहे आम्ही आणि पुणे महापालिकेचा साईडचा जो थकीत टॅक्स आहे, ज्या मुद्द्यावर आम्ही बाहेर पडलोय, तो टॅक्स जर आम्हाला काही लोक सांगत होते की तो भरावा लागेल, तर तो आम्ही भरू शकत नाही, कारण टॅक्समध्ये आमचं गाव गावाच्या नगर परिषद स्थापना झालेली आहे, आम्ही महापालिकेच्या हद्दीतून बाहेर पडलेलो आहे. त्यामुळे नगर परिषद टॅक्स भरतोय, नगर परिषद एनओसी मिळावी अशी त्यांना विनंती केली, ती द्यायला तयार झालेत. त्यामुळं या ठिकाणी आता कुठली अडचण राहणार नाही असं मला वाटतंय. आणि परत एकदा नगर परिषदेचा आभार व्यक्त करतो, कारण काल परवापर्यंत नाही म्हणत होते, आज नगर परिषदेचा टॅक्स भरल्याच्या नंतर थकबाकी दाखला द्यायला ते तयार झाले. धन्यवाद.